हे बघा, बैल पोळ्या निमित्त घराला कलर देऊ राहिले लोक. बैलाला कलर देता आणि घराला देऊ राहिले का? आता कलर द्यायला कसं वाटत?
अगं
बैलाला देत आहे का घराला देत आहे कलर?
अगं बैलाला पोळ्याला देते आता का पोळा आहे का?
आता पोळा आहे का?
आता नागपंचमी आहे.
हा का?
हा, आता नागाला कलर देते, त्याच्यामुळं तर ते नागपंचमीचा कागद आणून लाविते, तो कलरचा राहतो म्हणून घराला कलर दिला आम्ही नागपंचमीच्या दिवशी.
तो बापाच्या घरी असा उलटा देत आहे का?
अहो म्हटलं आता पोळा आहे, म्हटलं पोळ्याविषयी बोलावा.
तुझे पप्पा असे प- नागपंचमीला बैला घराला देते ना, पोळ्याला काल देते? नाही देते का बैलाला?
आम्ही देतेच नाही, आम्ही दिवाळी सोडून कलर देते नाही.
बैलाला
ये ना थोडा का तिकडे शायनिंगच करते नुसती. हा
नको, मी नवी साडी घातली खराब होईल.
हा नवी साडी, आता दुसरी नवी साडी भेटायची नाही.
एक तर तुमचा मुलं आधीच साड्या घेत नाही मला.
हा
बारी बारी साड्या नेसती तरी मग ती मुलं साड्या घेत नाही.
पाय ना.
मी नेसते ना, मा माहेरावरून आणते म्हणून नेसते भारी भारी साड्या.
हा ना, माहेरावरून.
अगं बाई, मी कुठं म्हणते आमच्याकडूनच घेते, तो माहेराकून मग दिंड आणती तू, पण आज हा रंग देऊन घे.
हा, बोला बोला बोला.
हा रंग देऊन घे, चार बारा वडून पाय कसे काय द्या कसा नाही.
हा
माहेरला हक्क राहतो येण्याचा.
नाही, आता दोघं बी लागले, तिसरीची गरज नाही वाटत.
हा का? बरं आहे.
होईल संध्याकाळपर्यंत का होईना.
हा मग आता
हा, स्वयंपाक का होईल?
मग आता आम्हाला जाऊ ती कलिनीची तिला
स्वयंपाकाला तुम्ही आहे ना दोघी
आम्ही स्वयंपाक आहे, तू का जाईल?
स्वयंपाक करू आम्ही.
तुला का
खायला? स्वयंपाक खायला कोणतरी पाहिजे ना.
स्वयंपाक तुला करून आणले स्वयंपाक करायसाठी. आता सासायचं बसायचं काम आहे, सुनायचं करायचं काम आहे.
म्हणजे आता हिच्या हिच्या घराला रंगही दे, आयता मायता दमून खमून परत आयता स्वयंपाक कर, या ती थाटाव येऊन बसन.
हं.
तिची साडी काय आता काय चांदी बिंदी लावेले का सोने काय माहिती.
हा, वर सोन्याचीच दिसती बाया, सोन्याचीच घेतली.
हा
लय मोठ्या घरची का
सोन्याची नाही पण दोन हजाराच्या आतमधलीच आहे.
हा हा ना.
अगं, लय मोठ्या घरची कार आहे ती, म्हणून ती अशी भारी साड्या नेसती, हात नाही माखून देत, पाय नाही माखून देत, मस्त खुर्ची बसती.
मग
अन ना सासूच्या घरी आली तर कुठं म्हणती का मग मला स्वयंपाक करू दे का भांडं घासू दे का काय करू दे, हात नाही लावत ती पाहुण्या माणसाने बसती माय सून तर.
जाऊ दे बाई, तिचे दिवस आहे आता नेसायचे बसायचे, आपले गेले आता आपण कुठं तिच्या बरोबर तिची बराबरी लावी ती. हा
तसं नाही हो, करायला काही नाही, पण मी एवढी सजून धजून आले, काळी निळी पडले मग.
आम्ही कुठं काय म्हणू राहिलोय तरी तुला, पण
हा
काळी पडली तर काढून देईन मी.
अगं
नाही ना, परत तुमचं पोर म्हणून मी आणली होती प गोरी पाहून, ही काळी कोण आहे?
अगं मी म्हणून उजा मी म्हणून उजाळायला गेली मायारा, उजाळली का मग परत घेऊन येऊ आपण, उजाळली का परत घेऊन येऊ.
हा तुम्ही काय चार दिवस नाही गेले तर लय फोन चालू होते तुमचे.
मग आम्ही म्हण
तुमच्या पोरांची खायची आदळ, तुमचा खायचा आदळ होतो मग.
अगं आम्ही म्हणतो उजाळ उजळली का नाही म्हणून
पोराला बी ना पोराला बायको आली म्हणजे मग बायकोच्याच हातची भाकर चांगली लागती म्हणून तो घडोघडी फोन करीत असतोय. बायको नाही तर मग आईच्या हातची भाजी लय भारी होती.
हा का?
हा.
बायको आल्यावर मग नाही गोड लागत आईच्या आजची बाय बाय
ते तर म्हणता माझ्यासारखा स्वयंपाक तुला येत नाही.
नाही बाई, मला काय येत नाही, आपला आडम धडम करावा चालावा.
माझ्याही म्हणलं शा मिरचीचा गोळा जरी दिला तरी चवदार लागतो म्हणे.
हम्म.
आता तिचा हात दुखतोय बाई, करता नाही येत. नाही तर मिरचीचा गोळा सुद्धा गोड काय, लय भारी भाकरी कालवण करते ती.
काय
बाजरीची भाकरच आवडती.
ठेचा तर लय आवडतोय ग.
मग दोघांचा लय आवडती.
काय नाही बाई, आता ठेसा नाही ठासा नाही काय.
पुरणपोळीचा स्वयंपाक नाही खाती, पण ठेचा आणि बाजरीची भाकर खाते.
अगं पुरणपोळी ना ही सणाला करते, पण बारा महिन्यात सण राहतो म्हणून करते, नाही तर कोण खाते त्याला.
मग तेच म्हणून मी स्वयंपाक करते, पण अजिबात तोंड नाही लावते पुरणपोळीला.
ते गोड राहते ना त्याच्यामुळे कोणी खात नाही.
हा, आणि असं मिरचीचा ठेचा आणि बाजरीची भाकर दिली ना मग चार चार भाकरी वरपतीन ते.
सणाच्या दिवशी उलटी पोळी नाही जात, तशी जर पोळी जर केली तर त्याच्या पोळ्या लागेल तर खाते माणूस, तसं लागेल तसं खातो.
हा हा, किती जोरात हात चाले.
मग गमत पाहती पाय, काय वाटत आहे का तिला? पाहिलं का? हा, वरून म्हणती जोरात हात चालवतोय. हा
आत्या
मंदा मंदा अशी सून आहे पाय बाई तो बाई.
हा बाई, मैसून चांगली आहे.
पण आत्या
नाही, ती लय गोड बोलून काम काढून घेते, तुला नाही माहिती.
हा, म्हणजे गोड बोलती.
आता गोड नाही बोलावं तर कसं बोलावं सांगा बरं.
तिला माहिती ना तसं काम व्हायचं नाही आपण विरोधात गेलो हो.
मग करायच्या टायमाला ती पण करते ना.
कोणीतरी माझ्या साईडने बोललं बा.
या बाय बर का ग, किती दिवसाची म्हणत होते हे लय खराब दिसू राहिले, रंग देऊन घ्या रंग देऊन घ्या. ते ना आज नागपंचमीचा रंग काढला.
हा, मस्त दिलाय, मस्त दिलाय.
बरं आहे ना, तुमच्या पोराला आजच सुट्टी होती.
काय ग, कधीतरी काम आहे.
मग काय.
बसून नको देऊ आमच्या पोराला.
हा
हा, पोराला बसून नको देऊ. सारखं काम.
ताजं झालं मग, ताजं झालं मग पोर.
पोर ताजं झालं मग कमी करून टाक त्याला त्याचं पार हे.
नाही, तिची काही चूक नाही ग, तिला म्हणून काही उपयोग नाहीये. ती म्हणत होती मी देते देते, पण परत तो म्हणन तो असाच दिला आणि तसाच दिला आणि एवढा महागाचा रंग आणला, म्हणून करताना तो राहून दिला.
नाही म्हणायचं, नाही म्हणायचं त्याला, ते लागन तसं काम सांगत तो काला म्हणून हीच नाही दजच एवशी काही बी कामाला नाही ती आई ती मसाली पडाकली, काम काम नाही करायचं, काय नाही करायचं. हम्म?
जाऊ दे, त्यांच्या मनाला आला तेव्हा त्यांनी हे केला, आपण नाही त्यांच्या वाट घालायचं, परत नको आपल्या अपशकुन यायला.
त्यांना काम पावा का कलर द्यावा का काय काय करावा
सगळेच काम करते ते.
सगळं.
हा
नाही नाही सगळं नाही काम करणार बाई तो.
मग
तू सांगती म्हणून तेवढं काम तो पूर्ण करतोय. तो नाही सांगितलं तू कामही नाही करणार.
हा, मी काय सांगते.
हा?
मी काय सांगते?
मग कलर द्या वा, कोणी माणूस पाहून या, शेतात जायचंय, मजूर मजूर सांगून या, सगळे काम सांगती त्यालाच आणि स्वतः हालत नाही चुलीपासून.
जास्त उठाव दिसतो.
बसल्या बसल्या लय काम सांगती.
हा का?
हम्म तो आहेच आहे सारखा पळायला सारखा पळायला.
त्याच्यामुळे बारीक झाले वाटतं.
नाही गाडीवर गेला का पाय पाय जा, पाय पाय नाही गेलं का अहो गाडीवर जा. हा कटाळा आला असेल तर गाडीवर जा, नसेल कटाळा आला तर पाय पाय जा. पेट्रोल नसत आहे, इथंही करती ना आणतही करती, सारं करती. हम्म
मग आता संसार करते ना मी.
मग संसार करते म्हणून तर म्हणले इथंही करते ना आणि ते आणती.
मग ते आता तुम्ही केलं तेच मी करू राहिले ना.
आता आमच्यापेक्षा आता आताच्या पुरी ना बाई आमच्यापेक्षा लई असा बारीक निरीक संसार करते. आमच्या काही ठोसर आणि ठसर नसता.
हा
रंग उडाला ना मग अंगावर.
<laughs> जाऊ दे, आंघोळ करून घ्या.
आपल्या साड्या भरल्या तर जाऊ दे, भरू दे, तिची नको भरायला.
हा
तिच्या बापानं आज साडी घेतली, आता ही जर खराब झाली तर याच्या पुढे घेतोय का नाही घेतोय काय माहिती.
नाही नाही, दिवाळीला आहे ना साडी मला.
दिवाळीला तर प्रत्येकाला आहे.
आणि मग ती प्रत्येकाला आहे आता.
पोळ्याला जर तुमच्या पोराला मला पाठवलं तर मग घेईन ना. तुमच्या पोराला ड्रेस घेईन, मला साडी घेतीन.
काय माहिती घेती का नाही, काय माहिती घेती का नाही बाय ड्रेस. मशीन मला साडी घ्या, पण पो- त्यांना नाही घेतले तरी चालेल.
का बरं त्याच्या
मग आपले त्यांचे त्यांच्या पैशाचे ते घेतील कपडे. मशीन मोठ्यापणा आपला करू इकडं.
नाही नाही, पण त्याच्या
हा का?
हा मोठ्यापणा इकडं करशील आणि पोराचे पैसे घालवशील तिकडं.
हाताचं आहे, का बरं घ्या ना.
ते आहे बरोबर. मनात काय शिजत आहे कोणाला माहिती.
हा हा मग आमच्या तेव्हा शिजत आहे, तुमच्या नाही शिजत, पण मग ते सारं तुमच्या मनात आणि पोटात येतंय बरोबर बोला ते.
हा ना.
हा आठ आठ दहा दहा दिवस बाहेर जाऊ बघा, जेव्हा पोरं येतील न्यायला तेव्हा येते, तेव्हा तुम्ही काय घेते आमच्या पोराला कपडे? हा
मग जावंच तर पैसे राहत, तिकडून यावंच पैसे नाही राहत आमच्याकडं.
हा तिकडे खर्च करून टाकायचं आईसाठी बापाईसाठी, इकडे लगेच पैसे गतुड ऐकून न्यायचं, तिकडे संपून टाकायचं म्हणा संपलं.
मग काऊन यायला इडून गतुड कोणा बांधून दिलं गतुड?
मग गतुड बी न्यायला राहते का तुम्ही?
तुमच्या पैसे पाहिजे ना गतुड न्यायला.
गतुड आमच्या खायचं म्हणून तर राहते, नाही तर राहते नाही तुम्ही लगेच पळशाल.
हा का?
हा लगेच माहिती नाही राहायचं, थांबायचं नाही आम्हाला, ढळालो आम्ही पिशी भरून. राहत तर राह नाही तर जाय, आम्ही आम्हाला काय नाही, पण मुलं नाही राहून द्यायचा.
हा ना.
हा मुलं आमचं ऐकायचं नाही ना बाई, बायको शेवट.
का बरं दुसरी नाही भेटणार का?
नाही ना बाई, भाकरी घालायची पाहिजे होय ना.
नाही नाही, दुसरी नाही भेटणार का?
नाही नाही आता त्याला पाहिजे झाली दुसरी तर आम्हाला करायची नाही दुसरी.
हा का?
बरी पहिली ती पहिलीच बरी आम्हाला, दुसरी नको.
पहिलीनेच हाऊस केली.
हम्म पहिली हाऊस केली, दुसरीच बरी नको, तिसरी नको, चौथी नको, पहिलीच बरी आम्हाला. हा
कशी असले तर चांगली बा.
पहिली कशी असली तर चांगली आहे, कारण कसं कसं आहे म्हण काही बोल ती राहती. दुसरी केली ना काही बोलन चालले मी पिशी भरून, नाही राहत मला लगेच दिवाळी झाली का मग.
दुसरी केली का तिचा आपल्याला घराच्या बाहेर काढून देते, ती काला करी ती.
मग तेच म्हणते ना, दिवाळी झाली म्हणजे मुलं लगेच म्हणतो तुझा आहे बाई, माय बायको घालू दे घरातून, तू निघ बाहेर.
हा हा दुसरी आपल्या काही एक बोलती, तिकडे एक कान भरी ती, ती बरोबर आपल्याला घराच्या बाहेर काढी ती.
हा
हा ना.
हा
अबे अनुभव आहे म्हणून बोलू राहिले बरं का.
अनुभव आहे आणि गळ्यात आहे मानभाव.
बरोबर बोलून बोलून मालपाणी गायब करती, माणसं बाजूला करती.
बस आता मा हाताला कळ लागली, बस झाला आता तो बारूड एवढा देऊन घ्या आता.